मुलांना सकाळची शाळा आहे, त्यांच्यासाठी मी चहा ठेवलाय. ऋषी चहा आणि टोच खातोय. छकुलीचं पण आवरलंय. नमस्कार, स्वागत आहे तुमचं साधना ब्लॉगमध्ये. आज वार मंगळवार, तर मी आत्ता आंघोळ केली आहे आणि सकाळचे 10 वाजले तरी मी अजून चहा काय घेतला नव्हता. मी इथे चहा ठेवलेला आहे आणि आज मुलांना सकाळची शाळा, गोठ्यातलं काम, त्याच्यानंतर घरातली साफसफाई, मग याच्यात उशीर वेळ गेला आणि मग मी आंघोळ केली आणि चला मला तुमच्यासोबत बोलूया. इथं चहा ठेवला आहे, कोरा चहा. त्याच्यात मी गवती चहा टाकणार आहे. कोऱ्या चहामध्ये गवती चहा टाकून मला खूप चहा आवडतो. या चहा प्यायला सर्वांनी. तर मी चालली आहे कपडे धुईला आणि भांडी घासायला. इथं बाहेर मोटर चालू आहे, तिथं मी धुवून घेणार आहे. मोकळ्या पाण्यात मस्त भांडी धुनी, काही तर भांडी. आणि सोफ्यावरचा कवरही खराब झालेला आहे, मग ते पण म्हणलं मस्त मोकळं पाणी चालू आहे तर त्याच्यात धुवून टाकावा ते कवरही.
बस आता.
हे पहा, हे म्हशीचं रेडकू. वरड वरड एकदा. म्हणे म्हणे. तिला मी रोज इथून गोट्यातून सोडून ना तिकडं नेते आणि तिथं शेळीबरोबर खायला टाकते. इथं कसं सकाळी कुठे टाकले जनावरांना की डायरेक्ट संध्याकाळी मग तिला शेळीबरोबर खायला टाकते. तिला सवय लागली, त्यामुळे ती ओरडत होती. मी आता खायला घेऊन जाताना तिने मला बघितलं ना, त्यामुळे ती ओरडत होती.
रोज मी जिथं बांधते ना तिथं जाऊन थांबणार नेमकं. बघा इकडून आलं का तिथं बांधते मी त्याला, ते तिथं येऊन थांबणार. खायला खायला टाकलेलं ते खात. हे पा वांग्याचं झाड, खूप सारी वांगी लागलेली आहेत. हे वांग किडकं आहे, पलीकडं पण खूप वांगी आहेत. इथं एक आहे, इथं तिकडं पलीकडं दोन तीन दिसत आहेत, खाली बुडख्यात पण आहेत, इथं दोन तीन आहेत आणि दोन तीन कलरची वांगी आहेत. तुम्हाला मी तोडल्यानंतर दाखवते. इथं एक मोठा अजून एक वांग आहे, काढते इथे मी. मोठं वांग हे बियासाठी होईल आता, राहू दे, असंच मोठं झालेलं आहे ते. आणि इथं साईडला पण एक छोटं झाड आहे. इथं पण दोन वांगी आहेत. ही काही शेतातली वांगी नाही, मी अशीच झाडं लावली होती आपली. पहा. आणि इकडचं मी दाखवते अजून. बघा एवढी वांगी सापडली दोन झाडांना. आणि इथं एक आहे. इथं पण एक झाड आहे. हे झाड मोठं झालेलं आहे, खूप मोठं झालं आहे. वांगी स्वच्छ धुवून घेतली आणि आता कापून घेते चाकूने.
कच्चा कांदा, लसूण, शेंगदाणे घेतलेले आहे वांग्यात वाटण भरण्यासाठी. वाटणमध्ये मी मिक्सरमध्ये वाटून घेतले आणि ती ताटलीत काढून घेते. एका वाटण वाटून घेतले ना, त्याच्यात हळद, मीठ आणि हा घरी केलेला मसाला आहे. इथं तेल तापत ठेवले, त्याच्यात जिरं टाकून घेते. वांग्यात भरून घेते मी. वांग्यात असं मस्त फोडी केलेल्या वांगे आहेत, त्याच्यात हे भरून घ्यायचं. इकडं तेलात सोडायचं. असं केलेलं वांग मला खूप आवडतं. मला आवडतं वांग. वांग्याच्या कालवणात ना थोडंसं मीठ जास्त टाकलं ना, खारट वांगं लागलं ना, वांग्याची चव छान येते मग वांग्याला. वांग्याची भाजी तयार झाली. आता भूक लागली, आम्ही जेवतो मस्तपैकी.
करकी मनकी.
या जेवायला. छकुली, ऋषा, मिस्टर खातायत भेळ. भेळ खातायत. लाडू, लाडू आणले ऋषी? एक काढून दाखव. काय आणलं तर एवढ्या? अजून का, अजून काय आणले रे एवढ्या ना? मी पण भेळ खाणार आहे आत्ता.
तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघून समजेलच दिवसभरात किती काम असतं, वेळच भेटत नाही. आणि जेव्हा केव्हा जेव्हा मला वेळ भेटेल तेव्हा मी व्हिडिओ करत असते, वेळात वेळ काढून, कारण कॅमेरा धरायला कोण नसतं आणि काही गोष्टी दाखवताना मला कॅमेरा धरता येत नाही, त्यामुळे काही गोष्टी दाखवता पण येत नाही. आणि तर जितकं होतं होईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आता दाखवते तुम्हाला, अंधार पडला आहे, 7 वाजून गेले. आणि इथंच मी व्हिडिओ संपवते. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.